भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा युद्धजन्य परिस्थितीमध्ये खरं तर देशहितासाठी, देशाच्या सुरक्षेसाठी सगळ्यांनीच भान राखणं आवश्यक असतं, पण भारतीय मीडियाला मात्र ते राहिलेलं नाही आहे. काल जेव्हा ऑपरेशन सिंदूरचा दुसरा दिवस होता, जम्मू आणि इतर शहरांच्यावरती पाकिस्ताननं काही हल्ले करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर भारतीय मीडियानं काल रात्रभर ज्या पद्धतीनं धुमाकूळ घातलेला आहे तो हास्यास्पद आहे, देशाच्या सुरक्षेसाठी चिंताजनक आहे आणि अतिशय अप्रगल्भ अशा पद्धतीचा आहे. तुम्ही या संदर्भात भारतीय लष्कराची पत्रकार परिषद बघा की किती संयतपणे अगदी अचूक शब्दांची निवड करत एक एक शब्द तोलामोलानं सांगत सगळ्या कारवाईची माहिती भारतीय लष्कराकडून दिली जाते आणि प्रत्येक वेळी हे सांगितलं जातंय की आम्ही नेमकेपणानं जे टार्गेट्स आहेत, म्हणजे आम्हाला कुठल्याही पद्धतीनं या युद्धाची खुमखुमी नाही आहे. ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये पहलगामपासून एस्केलेशन सुरू झालं आणि पहिली कारवाई करताना सुद्धा भारतानं अतिशय योग्य शब्दामध्ये सांगितलेलं होतं की आम्ही मिलिटरी टार्गेट जे आहेत ते तुमचे हिट केलेले नाही आहेत. अतिशय संयतपणे ही सगळी माहिती जी आहे ती देण्यात आलेली होती. पण भारतीय लष्कराच्या याच प्रयत्नांना एक प्रकारे खीळ घालण्याचं काम देशातला मीडिया करतो आहे आणि किती हास्यास्पद, म्हणजे एक तुम्हाला मी बातमी दाखवतो, ही झी न्यूजची बातमी आहे. पाकिस्तान की राजधानी इस्लामाबाद पर कब्जा. भारतानं काही डिक्लेअर करायच्या आधीच पाकिस्तानच्या राजधानीवरती आपण कब्जा केल्याची ढळढळीत बातमी हेडलाईनसहित हे चॅनल चालवतंय आणि यूट्यूबवरती त्यांचा आकडा पण बघा की तेहतीस हजार लोक या चॅनलला त्यावेळी बघत होते. याच्या पुढचं पाऊल जे आहे ते टाइम्स नाऊ नव भारतनं टाकलेलं आहे. त्यांनी तर थेटपणे हे सांगून टाकलं की पाकिस्तान में घुसी भारतीय सेना, केवळ एअरफोर्स नव्हे तर भारतीय लष्कर हे सीमा पार करून पाकिस्तानमध्ये गेलेलं आहे. अशा पद्धतीची बातमी कुठलंही म्हणजे साधं लॉजिक न वापरता, डोकं न वापरता हे लोक चालवतायत. गंमत म्हणजे जेव्हा ही बातमी न्यूज चॅनलवरती दाखवली जात होती तेव्हा तिथं विंडोमध्ये जवळपास सहा सात लोक होते. त्याच्यामध्ये जे त्यांचे गेस्ट आहेत ते मेजर गौरव आर्या आहेत, जे स्वतः लष्करामध्ये राहिलेले आहेत आणि ते सुद्धा इतक्या उन्मादानं या सगळ्यात सहभागी झालेले आहेत. ज्यावेळी अँकर किंचाळून ओरडून सांगतोय की पाकिस्तानी सीमेमध्ये भारतीय लष्कर घुसलेलं आहे, त्यावेळी गेस्ट म्हणून असलेले हे लोक टाळ्या वाजवत आहेत. म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरती आश्चर्याचे भाव नाही आहेत किंवा त्या अँकरला एखादा साधा प्रश्न विचारावा की ही माहिती आली कुठून, याचं भान या तज्ज्ञ म्हणवणाऱ्या लोकांना सुद्धा नसावं, याची खरोखर कमाल वाटते.
दुसरी एक बातमी काल दिवसभर अनेक न्यूज चॅनलवरती रात्री चालली, ती म्हणजे भारतीय नौदलानं पाकिस्तानचं कराची बंदर जे आहे ते ताब्यात घेतल्याच्या बातम्या चालल्या आणि भारतीय लष्कराची सगळी एनर्जी, सगळी ऊर्जा जी आहे ती अशा बातम्या नाकारण्यामध्ये, त्याच्या संदर्भात स्पष्टीकरण देण्यामध्ये जाते. ज्या नवभारत टाइम्सच्या बातमीचा मी उल्लेख केला, तुम्हाला मी थोडक्यात त्याची क्लिप दाखवतो, तुम्हाला अंदाज येईल की कशा पद्धतीनं न्यूज चॅनलमध्ये हा युद्धाचा उन्माद चालू आहे. आणि किमान युद्धाच्या बातम्या दाखवताय तुम्ही, तुम्हाला किमान आपलं आपल्या देशाचं हसं जगभर होऊ नये किमान एवढी तरी काळजी घ्या, पण त्याचं पण भान जे आहे ते राहिलेलं नाहीये. आणि काय थैमान चालू होतं तुम्हीच बघा.
के लिए बहुत स्ट्रेटेजिकली
एक
सर सर
इंपॉर्टेंट है.
और बड़ी खबर, पाकिस्तान घुस गई भारतीय सेना.
सर,
ये अज्ञात बॉर्डर पर पाकिस्तान के भीतर दाखिल हो गई भारतीय सेना.
हर हर महादेव,
और देखिए मेजर गौरव आर्या को, ये इसका मतलब समझिए ये क्या है.
ओ भाई साहब,
ये अब पराक्रम का वो प्रदर्शन है जिसकी ताव झेल नहीं पाएगा पाकिस्तान.
हर हर महादेव.
लेकिन अब भारत की आर्मी घुस गई है। मेजर गौरव आर्या,
एक बार नेवी बीच में आके कराची पोर्ट पे आग लगा दे, मजा आ जाएगा. एक बार नेवी वाले आप भी जरा अपने इसमें हिस्सा डालो. आर्मी अंदर घुस गई है पाकिस्तान में, I N S Vikrant है, वहां से करिए पंद्रह बीस BrahMos fire, set fire to the Karachi port, आग लगा दो कराची में, फूंक डालो पूरे.
दुसरी एक गोष्ट महत्त्वाची आहे की ज्यावेळी भारतीय लष्कर जी काही माहिती देईल त्याच पद्धतीची माहिती, तेवढीच माहिती खरं तर आपण देणं अपेक्षित आहे. त्याच्या पलीकडं जरी आपल्याकडे काही माहिती असेल तर ती सुरक्षेच्या कारणास्तव त्या त्या वेळेला नाही दिली पाहिजे, याचंसुद्धा भान माध्यमांना राहिलेलं नाही आहे. कारण काल जम्मू एअरपोर्ट एअरपोर्ट से उडे भारत के फायटर प्लेन अशी बातमी एका आघाडीच्या हिंदी चॅनलनं ढळढळीतपणे देऊन टाकलेली होती. याच चॅनलचे एक रिपोर्टर ज्यावेळी पाठीमागं हल्ले होत आहेत, काहीतरी युद्धजन्य परिस्थिती होते आहे, त्यावेळी रिपोर्टिंग करताना तिथं दिसलेले होते. आणि सगळ्यात भयानक म्हणजे या आजतक वाहिनीच्या श्वेता सिंग आणि अंजना ओम कश्यप या अँकर ज्यावेळी न्यूज देत होत्या त्यावेळी किती मोठ्या प्रमाणामध्ये त्या सगळ्या खोट्या गोष्टी पसरवत होत्या. त्यांनी असं सांगितलं की राजौरीमध्ये आणि पठाणकोटमध्ये काही ठिकाणी आत्मघाती हल्ले झालेले आहेत. म्हणजे त्या न्यूज चॅनलवरती राजौरी एकशे वीस ब्रिगेड पर फिदाईन हमला, त्याच्यानंतर आश पठाणकोटमध्ये सुद्धा हल्ला झाल्याच्या बातम्या ज्या आहेत त्या दिल्या जात होत्या. आणि त्याचवेळी तातडीनं एक स्पष्टीकरण आर्मी ऑफिशियल्सना द्यावं लागलं की news reports with respect to suicide attacks by terrorist at Pathankot और Rajouri are completely false. म्हणजे आपल्या लष्कराची ताकद हे न्यूज चॅनल काय दाखवतायत, त्यांचं खोटं जे आहे ते निस्तारण्यामध्ये जातीये. त्याच्याऐवजी जर त्यांची ऊर्जा पाकिस्तानकडं वळली किंवा तिकडं अजून आपण काय चांगलं प्लॅनिंग करू शकतो याकडे वळली तर कदाचित ते देशाच्या हिताचं होईल. पण अशा पद्धतीनं इतक्या हास्यास्पद पद्धतीनं या सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या चालवल्या जात आहेत.
राजौरी में फिदायीन अटैक की ये खबर है जो हम आपको बता रहे हैं.
एक ब्रिगेड पर एक ब्रिगेड पर कश्मीर के इलाके में एक फिदायीन अटैक की भी खबर आ रही है, जो कि चिंताजनक है, लेकिन उनका सामना, उन आतंकियों का सामना किया जा रहा है. पाकिस्तान ने दरअसल उसके पास अपने सैनिक, अपना हथियार, अपना असलहा तो कम ही है, लेकिन वो आतंकियों का इस्तेमाल करता है इस तरह की चीजों के लिए.
म्हणजे एकूण जर आपण न्यूज चॅनलची अवस्था बघितली तर काल एका रात्रीमध्ये आज तकनं कराची बंदर जे आहे ते डिस्ट्रॉय करून टाकलेलं होतं, झी मीडियानं इस्लामाबाद ताब्यात घेतलेलं होतं. किती कमाल आहे या लोकांची बघा की पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांना पकडलं गेलेलं आहे, अटक केलेली आहे, अशा पद्धतीची बातमी काही न्यूज चॅनल्सनी काल चालवली. तुम्ही कल्पना करू शकता की इतक्या उथळपणे या बातम्यांचा धुमाकूळ जो आहे तो सुरू आहे. सोबतच या सगळ्या युद्धाच्या परिस्थितीमध्ये अनेक जुने व्हिडिओ जे आहेत ते वापरले जात आहेत आणि त्या माध्यमातून प्रत्येकच व्हिडिओ जो आहे तो कसा ड्रोन हल्ल्याचा आहे, म्हणजे अगदी न्यूज चॅनलवरचं जर आपण चित्र बघितलं तर एखादी व्हिडिओ गेम गेम चालू आहे अशा पद्धतीनं ड्रोनचं आणि मिसाईलचं फुटेज वापरलं जात आहे आणि हे सगळं जे आहे ते देशाच्या सुरक्षेसाठी धक्कादायक आहे. काय गरज आहे? वारंवार पी आय बीनं आणि भारतीय लष्करानं सुद्धा गाईडलाईन्स जारी केलेले आहेत की युद्धाचं रिपोर्टिंग जे आहे ते संयतपणे करा, रिअल टाईममध्ये काही गोष्टी चालवू नका, पण त्याचं भान जे आहे ते कुणाला राहिलेलं नाही. खरं तर युद्धाच्या या संपूर्ण स्थितीमध्ये जरी आपण देशाच्या सुरक्षेचा विचार केला तरी काही भान राखून, म्हणजे ज्यावेळी आपल्याकडं इन आंतरराष्ट्रीय काही वृत्तसंस्था सहजपणे उपलब्ध आहेत इंटरनेटच्या जगामध्ये, सगळ्या गोष्टी सगळ्या बाजूंनी म्हणजे केवळ आपल्याच अँगलने नव्हे तर दुसऱ्या अँगलनं पण पोहोचू शकतात. अशा वेळी कुठलीच बातमी जी आहे ती लपून राहू शकत नाही. त्यामुळं अधिकृत जे सोर्सेस आहेत त्याच्यावरतीच विश्वास ठेवा. भारतीय लष्कर जे काही माहिती देत आहे ती सगळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा थेट प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून पण आपण करतोय. आजच भारतीय लष्कराने एक पहिला व्हिडिओ जाहीर केलेला आहे ज्याच्यामध्ये पाकिस्तानची जी चौकी आहे सीमे सीमापार असलेली ती उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. या संदर्भातले व्हिडिओ जे आहेत ते लष्करानं आज सकाळी प्रकाशित केलेत. त्यामुळं इतक्या उथळपणे आपला देशाचा कथित नॅशनल मीडिया जो आहे तो वागतो आहे. या संपूर्ण युद्धाच्या परिस्थितीमध्ये खरं तर एक बेसिक भान राखणं आवश्यक आहे, ते पण आपल्या मीडियाला राहिलेलं नाही आहे. तुमची या सगळ्याबद्दलची मतं काय आहेत, तुमचे अनुभव काय आहेत आणि या संपूर्ण युद्धाच्या परिस्थितीमध्ये एक क्रेडिबल सोर्स म्हणून तुम्ही कुठल्या गोष्टी फॉलो करताय, कुठल्या गोष्टींवरती विश्वास ठेवताय, कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण गेल्या काही दिवसांपासून मधून मधून लाईव्हचा प्रयोग करतोय, जेव्हा जेव्हा तो होईल तेव्हा जॉईन व्हायला पण विसरू नका. धन्यवाद.